धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेणार का? फडणवीस यांनी टोलवला अजितदादांकडे चेंडू. मागील 2 दिवसांपासून धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची चर्चा जोर धरत आहे. सत्ताधारी आणि विरोधी गोटातील आमदार, खासदारांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर त्यांच्या राजीनाम्याचा आग्रह धरला आहे, तर केवळ चर्चेवर कारवाईस दादांनी नकार दिला आहे. ठोस पुराव्याशिवाय त्यांनी कोणतीही कारवाई न करण्याचे स्पष्ट संकेत दिले आहेत. तर अजितदादांनी धनुभाऊला अभय दिला आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी याविषयीची अधिकृत भूमिका जाहीर केली आहे. दिल्लीतील विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री devendrafadnavis हे सध्या दिल्लीत आहेत. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला आहे. धनंजय मुंडे त्यांच्या कामाने आले होते, मी माझ्या कामाने आलो, त्यामुळे आमची भेट झाली नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. पण सकाळी कॅबिनेटमध्ये आमची भेट झाली होती, त्यामुळे धनंजय मुंडे आमच्या मंत्रिमंडळातील मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटण्याची चोरी नाही. ते मला कधीही भेटू शकतात, मी त्यांना कधीही भेटू शकतो, कुठल्याही कामासाठी भेटू शकतो. त्यांच्या राजीनाम्याबाबत अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे असंही फडणवीस यांनी स्पष्ट केलं आहे.
तुमच्या कोर्टात चेंडू आहे.
असं आहे, पहिली गोष्ट तरी एक लक्षात घ्या की ते त्यांच्या कामाने आले होते, मी माझ्या कामाने आलो होतो, त्यामुळे आमची भेट झाली नाही. पण सकाळी आमची भेट झाली होती, कारण आम्ही म्हणजे त्याच्यापूर्वी कॅबिनेटमध्ये वगैरे काल सगळं आमची भेट वगैरे झाली होती. त्यामुळे काही धनंजय मुंडे हे आमच्या मंत्रिमंडळातले मंत्री आहेत, त्यामुळे त्यांना भेटायची चोरी नाही. ते मला कधी भेटू शकतात, मी त्यांना कधी भेटू शकतो, कुठल्याही कामाकरता भेटू शकतो. आणि त्यांच्या राजीनाम्याच्या संदर्भात अजितदादांनी स्पष्ट भूमिका मांडलेली आहे. अजितदादांची भूमिका हीच अधिकृत भूमिका आहे.
सर, महाराष्ट्र सदनाचं जे कारभार.
Bureau report, SBN Marathi, Delhi.